shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News twenty four सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. सावेडी उपनगरातील काशीद हॉस्पिटलच्या पार्किंगमध्ये उभी केलेली बुलेट चोरट्यांनी चोरून नेली. ही घटना सोमवारी सायंकाळी सात वाजेच्या सुमारास घडली. या प्रकरणी भाऊसाहेब तिरुमल सावंत यांनी दिलेल्या फिर्यादीवरून तोफखाना पोलीस ठाण्यात चोरीचा गुन्हा नोंदविण्यात आला. महापालिकेच्या आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर निवडणूक लढविण्यास इच्छुक असलेल्या उमेदवारांनी नागरिकांची दिवाळीनिमित्त विशेष काळजी घेतली. कोणी फराळाचे कार्यक्रम आयोजित केले तर कोणी थेट मिठाई घरपोच केली, कोणी सुगंधी उटणे पणत्या दिल्या तर कोणी फक्त शुभेच्छा पत्र घरोघरी पोहोच केली. जुन्या मातब्बर असलेल्या बहुतांश इच्छुक उमेदवारांनी यंदाच्या दिवाळीत मात्र हात आखडता घेतल्याचं चित्र अहिल्यानगर शहरात पाहायला मिळालंय. सोने विकत घेण्यासाठी माहेरून पाच लाख रुपये घेऊन ये अशी मागणी करत विवाहितेचा छळ केल्याप्रकरणी पतीसह सासरच्यांविरोधात तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. हा प्रकार जून दोन हजार चोवीस ते ऑक्टोबर दोन हजार पंचवीस दरम्यान घडला. दिव्या शुभम रोकले असे छळ केलेल्या विवाहितेचं नाव आहे. त्यांनी दिलेल्या फिर्यादीवरून पती शुभम, सासरे गेनू तुळशीराम रोकले, सासू अलका गेनू रोकले, दीर संकेत यांच्या विरोधात गुन्हा नोंदविण्यात आला. फिर्यादी यांचा एकतीस मे दोन हजार चोवीस रोजी शुभम यांच्याशी विवाह झाला होता. बुऱ्हाणनगर येथील बानेश्वर विद्यालयातून मोटारसायकल चोरट्यांनी चोरून नेली आहे. ही घटना रविवारी सकाळी आठ ते रात्री दहा वाजेच्या दरम्यान घडली. अनिल गोरख शिंदे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात मोटारसायकल चोरीचा गुन्हा नोंदविण्यात आला. महापालिकेचे आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांच्या चौकशीचे आदेश राज्य निवडणूक आयोगाने दिल्यात. नियमानुसार चौकशी करत तसा अहवाल सादर करण्याचे निर्देश राज्य निवडणूक आयोगाच्या तहसीलदार संगीता वराडे यांनी सोमवारी दिल्यात. सामाजिक कार्यकर्ते शाकीर शेख यांनी आयुक्त डांगे यांच्याबद्दल राज्य निवडणूक आयोगाकडे तक्रार केली होती. या तक्रारीची दखल घेत आयोगाने चार जून दोन हजार पंचवीस आणि दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी नगर विकास विभागाला आदेश दिला होता. शहराची खबरबातमध्ये इथे संपतोय. तुम्ही पाहता News twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.